ह्या मतदारसंघामध्ये कोणीसुद्धा कमळाचं नाव काढत नाही. आमच्या कार्यकर्ते कोणीसुद्धा कमळाचं नाव काढत नाही, सगळे तुतारी वाजवा म्हणतात आणि ती तुतारी आम्ही वाजवणारच आहे. मला माहीत असतं तुम्ही इथं येणार आहे, आधीच इथं 10-12 तुताऱ्यानं उभा केल्या असतं आणि वाजवले असतं तुमच्यासमोर. दाई तू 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 नाही, आता नाही तसं नसतं, जे ते काम असतं तेव्हाच.
अजूनही थांबतो थोड्या वेळा.
आज त्या दिवशीच वाजवायच्या होत्या. बघता सगळ्या नेत्याची मिटिंग झाली, पण शेवटी कसं आहे, ज्येष्ठ नेते मंडळी आहेत म्हणून वाजवणार नाही, त्यांना सगळ्या अडचणीच होतं आहे म्हणजे. पण रणजित दादा आमच्या घरातनं आम्ही त्याला बाहेर काढला आहे. तू तुझा पक्ष काय असेल ते 8 तारखेला घरात यायचं.
मग पवार साहेबांची भेट 7 तारखेला आहे का?
नाही, अजून ठरायचं आहे ते काय दादा आणि पवारसाहेब बोलते, पण प्राथमिक चर्चा झालेली आहे. आणि भैयाला आम्ही उभा करणार नाही, ते नाही उभा राहिला तर त्याच्या लंगोट सोडून आम्ही उभा करू त्याला.
ओके.